नमस्कार, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत चणा डाळ टाकलेली पडवळची भाजी. एक पडवळ स्वच्छ धुवून घ्यायचं, ते बारीक चिरायचं, दोन मोठे कांदे चिरून घ्यायचे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या त्या ठेचून घ्यायच्या. रात्रभर मी चणा डाळ भिजत ठेवली होती आणि ओलं खोबरं घ्यायचं. कढईत तेल गरम करायला ठेवायचं. मोहरी, जिरं आणि लसूण चांगलं परतवायचं. लसूण लाल झाला की त्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा चांगला परतवून घ्यायचा. कांदा चांगला लाल झाला की त्याच्यामध्ये एक चमचा तिखट टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची, पाव चमचा धने पावडर टाकायची, पाव चमचा जिरे पावडर टाकायची, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा. हे सर्व एकत्र करायचं, चांगलं शिजू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चणा डाळ टाकायची. चणा डाळ चांगली परतवायची त्यामध्ये. त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून, झाकणावरती पाणी ठेवून, पाणी टाकून दहा मिनिटासाठी चांगली चणा डाळ शिजून घ्यायची, चांगली वाफवून घ्यायची. चणा डाळ लवकर शिजावी म्हणून मीठ टाकून घ्यायचं. पुन्हा पाच मिनिटासाठी झाकण ठेवून चांगली वाफ काढून घ्यायची. बारीक चिरलेली जी पडवळ आहे ती त्यामध्ये टाकायची आणि ते सर्व एकत्र करायचं. पुन्हा झाकण ठेवून ते चांगली पडवळ शिजून घ्यायची. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची त्यामध्ये. अशा प्रकारे आपली पडवळची भाजी चांगली शिजलेली आहे. ते गार्निशसाठी वरनं कोथिंबीर टाकायची. आणि आपण जे ओलं खोबरं घेतो ते ओलं खोबरं वरून टाकायचं. ओलं खोबरं छान त्याच्यामध्ये मिक्स करायचं. पाच मिनटं पुन्हा वाफ काढून घ्यायची. अशा प्रकारे आपली पडवळची भाजी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.